आपल्या आसपासची बातमी आपण सात मराठी न्यूज भंडारकर पाच विद्या संशोधन संस्थेच्या प्रोफेशनल इंजिनियर्स असोसिएशन या संस्थेचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते आज संपन्न झाले यावेळी संस्थेचे अध्यक्ष शेषराव कदम सचिव अजय कदम कोशाध्यक्ष अजय तामणकर नारायण कोचक अशोक मोरे वीरेंद्र चव्हाण नितीन लाळे अंशुमन भिळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते एकूण ट्रक्चरल इंजिनियर्स फार कमी आहेत त्यातही नवीन पिढी या क्षेत्रात येत नसेल तर नियमात बदल करणे आवश्यक आहे सांगा म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री, मंत्री राजे भोसले यांच्याशी चर्चा करून मार्ग काढता येईल असेही पवार यांनी सांगितले प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर्स असोसिएशन ही नोंदणीकृत सहकारी संस्था जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये स्थापन करण्यात आली या संस्थेची स्थापना स्ट्रक्चरल इंजिनियर्सच्या व्यावसायिक सामाजिक व कायदेशीर विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे आजच्या घडीला संस्थेचे एकशे वीसपेक्षा पेक्षा अधिक सभासद आहेत जे महाराष्ट्रभर विविध नागरी औद्योगिक व पायाभूत प्रकल्पांमध्ये कार्यरत आहेत कार्यक्रमात शहर अभियंता प्रशांत वाघमारे यांच्यासह मान्यवरांचा सन्मान करण्यात आला तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते कार्यकारिणी सदस्यांना प्रमाणपत्रे देण्यात आली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा काणेटकर यांनी केले तर आभार अजय तामनकर यांनी मानले ब्युरो रिपोर्ट सात मराठी न्यूज पुणे सोडवणूक जिल्ह्यातले प्रमुख अधिकारी घेऊन तिथं माझा बराचसा वेळ गेला आणि त्याच्यामुळे आपल्याकडे यायला उशीर झाला आज तिथं एक नवीन संस्था खरं तर खूप उशीर झाला दोन हजार पंचवीस मध्ये ही संस्था तुम्ही काढताय प्रोफेशनल स्ट्रक्चर इंजिनियर असोसिएशन खूप उशीर झाला खरं मागास ही संस्था निघायला पाहिजे होती तुम्ही बघा क्रीडाही असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था अनेक वर्ष काम करत आहेत माझ्या आधी बोलत असताना शेशवा कदम असतील अजय कदम असतील यांनी बरीचशी भूमिका तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडली आताही मला उद्घाटन करत असतानाच उद्घाटन व्हायच्या आधीच मला एक निवेदन दिलं की ह्या गोष्टी आम्हाला फायदे पद्धत अशी उद्घाटन जरा होऊन द्यायचं काही दिवस जाऊन द्यायचंय दागी दागी। आगी। आगी। एक गमतीचा भाग द्या पण तुम्ही बघितलं तर इमारती पूल आणि इतर रचनांची सुरक्षितता आणि स्थिरता निश्चित करण्याच्यासाठी ज्यांचं अतिशय महत्वाचं योगदान असत जे रचनांचा डिझाईन करतात त्यांची तपासणी करतात अशा स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या सोशनच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण खर तर जमलोर इंजिनीअर असोसिएशनचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो इंजिनिअरिंग <ieht> हे केवळ तांत्रिक क्षेत्र नाहीये मानवी जीवनाला सुरक्षित आणि समृद्ध करणारं एक महत्वाचं क्षेत्र म्हणून आपल्या क्षेत्राची ओळख आहे आपण ज्या इमारतीमध्ये राहतो किंवा जे फूल आपण वापरतो आणि ज्या पायाभूत सुविधा आपण दैनंदिन जीवनाचा भाग आहे त्यात सर्वांचा पाया स्ट्रक्चरल इंजिनिअरच्या तत्वावर आधारित आहे स्ट्रक्चरल इंजिनियर केवळ संरचना बांधत नाही तर ते समाजाच्या प्रगतीसाठी एक भक्कम पाया घालतात आणि आजच्या काळात शाश्वत विकास पर्यावरण संरक्षण आणि आपत्ती प्रतिरोधक संरचना यांना प्राधान्य देणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे या असोसिएशनच्या वतीनं आपण या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी एकत्र येतात आहात ही पण अतिशय एक महत्त्वाची बाब आहे आज मला वाटतं तुमचं ऑफिस पिंपरी निलक तिथं तुम्ही सध्या भाडोत्री जागेमध्ये घेतलेलं आहे लवकरच तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं तुमच्या स्वतःची एक चांगली वास्तू किंवा तुमच्या स्वतःच्या मालकीचं ऑफिस उभं राहावं अशाही प्रकारच्या मी शुभेच्छा देतो आपण जर पाहिलं पुणे शहर जसं विद्येचा माहेरघर घर सांस्कृतिक राजधानी म्हणून आपल्या पुण्याची ओळख किंवा आय टी हब ॲटो हब तसं पुणे शहर हे अभियांत्रिकी शिक्षणाचं उद्योगाचं पण केंद्र म्हणून जगातले विद्यार्थी विद्यार्थी इथं शिकायला येतात कारण येथील अनेक शैक्षणिक संस्था संशोधन केंद्र औद्योगिक क्षेत्र हे स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या प्रगतीमध्ये अतिशय महत्वाची भूमिका बजावत असताना आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहतो आणि ह्याच असोसिएशनच्या माध्यमातून पुणे शहर स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग क्षेत्रात राष्ट्रीय अंतरा मोठमोठ्या इमारती ब्रिजेस इतरही इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही काम आहेत त्याच्यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत करावं लागत आहे सॉफ्टवेअर नवीन नवीन शिकावे लागतात आपल्या इंडियन ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड त्यांचे कोड आहे डिझाईन कोड आहेत त्याच्यामध्ये अलीकडं बऱ्याच वेळा बदल झाले पूर्वीच्या ज्या गरजा होत्या आणि आत्ताच्या ज्या गरजा आहेत त्यानुसार कोडमध्ये बदल झालेत या सगळ्या गोष्टी सतत शिकत राहाव्या लागतात आणि हे सर्व करत असताना स्ट्रक्चरल इंजिनियरची असोसिएशन असल्यास तंत्रज्ञानाची आणि अनुभवाची देवाणघेवाण करणे सहज शक्य होते हा विचार करून आम्ही स्ट्रक्चरल इंजिनिअरनी या संस्थेची स्थापना करायचं ठरवलं आम्हाला अनेक बिकॉज हा समुदाय फार छोटा आहे हे काम करणारे लोक कमी आहेत आणि हे महत्वाची एवढी महत्वाची जबाबदारी पार पडताना आम्हाला अनेक गोष्टीचा सामना कर करावा लागतो तर त्याच्याबद्दल दोन तीन पॉईंट फक्त बोलेन मी टू स्टार्ट विथ मी एवढंच म्हणेन की जरी आमचा एवढा महत्वाचा हे असेल सहभाग असेल प्रत्येक प्रकल्पात तरी बेसिकली स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग प्रोफेशन हा बेसिकली अनरेग्युलेटेड आहे म्हणजे आमच्यावर थोडक्यात सांगायचं चा म्हटलं तर आमच्यावर जबाबदारी पूर्ण आहे परंतु अधिकार नाही आहे छोटी छोटी उदाहरणं सांगायची म्हटलं तर सँक्शन प्लॅनवर जे ॲज अ पार्ट ऑफ रेकॉर्ड म्हणून पुढे केलं जातं त्या सँक्शन प्लॅनवर सगळं डिटेल्स सगळे असतात पण जो महत्वाचा घटक आहे जो आम्ही मानतो सगळ्यांना माहिती आहे स्ट्रक्चरल डिझायनरचं कधी नाव नसतं त्याचं नाव कधी निघतं काही अपघात झाला तर मग फाईन शोधून कोण स्ट्रक्चरल डिझायनर होता हे फाईन केलं जातं बरोबर ना